त्यामुळं महिला सुद्धा आता कमी नाही. सुटला गाडी क्रमांक 37 सुटला या मैदानातला आणि 37 मध्ये चार गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय 37 मधला गट विजेता? आणि आला सुंदर अशी गाडी बळते या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला गावठ्या बैलाचा देवदूत बकासूर आणि बब्याडॉनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 37चा निकाल, 37चा निकाल आहे. आज क्रमांक 2 वर धावली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा असा आज पळाला. नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, साई स्वामी सचिन सेठ घरत कडा वरचोळे, सागर सेठ कटरे कटरेवाडी, आनंद पॉवर प्लस कराड, आराधना बार खरसुंडी यांचा घरचा असा आज पळाला. उजवीला पळाला ज्या नंदीर अखंड हिंदुस्थानाच्या मनावरती अधिराज्य गाजवले असा बक्या डॉन पळाला आणि डावीला पळाला बब्या. सुंदर गाडी सेमीला पात्र. ऑल आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं आप्पाचं हार्दिक अभिनंदन. त्यामध्ये.